गाईस, तुम्ही कसे अशाल गाईस? तुम्ही सांगितलं चांगलेच आहे. तुमच्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर गाईस, आज गाईस चाललेलं आम्ही फार्म हाऊस चाललेलं गाईस. खूप मजा येणार गाईस. तुम्ही लास्टपर्यंत नक्कीच गाईस ब्लॉग बघा, खूप भारी गाईस होणार आहे ब्लॉग. चला असं वाटतं पुढे. हा तर गाईस, आता गाईस जायचं गाईस फार्म हाऊस जायचं गाईस, वस्तीला नाही जायचा. आता बघू गाईस, 3 का 2च्या दरम्यान जायचं आहे. आणि गाईस रात्री गाईस येऊ गाईस मस्त आहे की नाही जायचं गाईस वस्तीला नाही नेत तर काय का असा. चला असं वाटतं पुढे. हा तर गाईस, तुम्हाला दाखवतो गाईस बाहेर गाईस पाऊस पडत आहे गाईस खूपच. तुम्हाला दाखवूया. बघू शकता गाईस, मी बाहेर आला गाईस, पाऊस बघा किती जोरात गाईस पाऊस लागले. गाईस भरपूर गाईस जोरात पाऊस लागले गाईस, भिजू नाही शकत. मम्मी गाईस बोलेल म्हणून गाईस मी भिजत नाही. तर असं वाटतं पुढे. तर गाईस प्लॅन होता गाईस 3 वाजता गाईस निघायचं गाईस. आता 3 वाजून गाईस 5 मिनिटं आले, पण अजून गाईस ती तर निघलीच ना गाईस मम्मी सगळी. बाहेरचा मोसम दाखवतो या. हा तर गाईस बघू शकता पावसाने गाईस कालोख केलेलं तर हा गाईस सकाळी गाईस म्हणजे पाऊस तर आलताच गाईस सकाळी, तर गाईस पावसाने कालोख केलेला आहे. तर गाईस फायनल गाईस पोचले फार्म हाऊसवर. गाईस व्ह्यू बघा, चार साईडून गाईस पुरा जंगलच आहे. आणि गाईस मेन गोष्ट गाईस स्विमिंग गाईस, सगळ्यात मेन गोष्ट गाईस होतं स्विमिंग पूल मस्त गाईस. आणि गाईस पावसाचा मोसम बघा एक नंबर वाटते. आता गाईस थोड्याच वेळात गाईस आपण जाऊ गाईस मस्त स्विमिंग पूलमध्ये, तुम्हाला दाखवतो या. तर गाईस फायनल गाईस पोचले का, तुम्हाला दाखवतो गाईस फार्म हाऊस बघा. तर गाईस बघू शकता एकदम गाईस भारी आहे. गवत बघा एकदम मस्त गाईस आहे जागा. आणि गाईस इथे वरती सुद्धा आहे डबल. चला बघा एक नंबर वाटते. तर गाईस बघू शकते इकडे गाईस मस्त स्विमिंग पूल आहे. मी गाईस निघतो दाखवला बघा गाईस. अजून गाईस फार्म हाऊसचं गाईस आता काम चालूच आहे म्हणजे बघा अजून गाईस पुरा गाईस रेडी नाही आला फार्म हाऊस, आता गाईस बाकी म्हणजे काम बघा मस्त गाईस पुरा जंगलच आहे. काय भारी वाटते गाईस बघू शकता एकदम गाईस मोसम एक नंबर झालेला आहे. तर गाईस इकडे आंब्यांची झाडं सगळे झाडं लावली आहेत मस्त गाईस. अजून गाईस पूर्ण गाईस झाला नाही गाईस काम याचा. एक नंबर गाईस, हवा पण एकदम थंडी थंडी हवा सुटली. आता गाईस तुम्हाला दाखवते सगळं रूम बिम दाखवतो या.
तर हा बघा गाईज, कसं एकदम मस्त हॉल भारी आहे बघा, एक नंबर गाईज हाय गाईज ना. हा बघा, किचन सुद्धा एक नंबर आहे. नाही इथे गाईज वॉशरूम आहे गाईज ना. बघू शकता गाईज, ही रूम आहे एक खालती गाईज, एक रूम आहे मस्त की गाईज. हा तर गाईज फायनल आले वरती बघू शकता, वरती एक नंबर आहे गाईज, बघू शकता एकदम भारी वाटतं गाईज बघणार का. इथे गाईज रूम आहे वाटतं, ही बघा गाईज, ही एक रूम आहे मस्त गाईज. अरे सगळ्यात म्हणजे वॉशरूम सुद्धा आहे बघा, सुद्धा वॉशरूम मस्त आहे आणि रूम पण मस्त आहे. ही गाईज आम्ही घेतली गाईज, सगळे गाईज पोरा पोरा मस्त गाईज ही रूम घेतलेला आहे. आता बघा थोडा गाईज त्याला इग्नोर करा, सामान इथं पडलेलंच असा एकदम भारी वाटते गाईज. बघा रूम एक नंबरच आहे, व्ह्यू पण बघा माझी व्ह्यू बघा एकदम व्ह्यू एक नंबर गाईज वाटते, एक नंबरच व्ह्यू. आणि हवा तर गाईज भरपूरच सुटली आहे. हा टेस्ट पाऊस येईल, पाऊस आला तर खूप मजा येईल. एक नंबर गाईज झालेला आहे. व्ह्यू एकदा बघा, बघा एकदा बघा इकडं गाईज खालची बघा सगळेच मस्त की भारी आहे गाईज. तर गाईज मी चेंज करतो गाईज कपडे हे आणि गाईज जातो मी पण गाईज स्विमिंग पूलमध्ये, कारण की मेन गोष्ट आहे त्याच्यासाठी आले नाही गाईज, पटकन मी चेंज करतो कपडे. चला या गाईज, फायनल गाईज मी झाले रेडी, आता जाऊया गाईज स्विमिंग पूलमध्ये या. तर गाईज फायनल गाईज स्विमिंग पूलमध्ये आलेले होते का. यो गाईज जास्त खोल नाही स्विमिंग पूल माझे गाईज, फक्त डोक्यांमध्ये गाईज स्विमिंग पूल आहे खोल म्हणजे बघा. हे गाईज दोन आणि पण इथे गाईज आम्हाला एंट्री नाही आहे. एक नंबर गाईज वाटते इथे सगळी गाईज पवायला व्यस्त आहेत म्हणजे. चला असं वाटतं पुढे गाईज मला वाटतं झालं गाईज आमच्यावर लक्ष द्यायला कोणीच नाही. सगळी गाईज पप्पा मम्मी सगळी सगळी गाईज बसल्यात खुर्ची, त्यांना दाखवून सगळं तर सगळी बसल्यात म्हणून ते बोलतात आम्हाला ब्लॉगमध्ये नको घेऊ म्हणून गाईज त्यांना ब्लॉगमध्ये नाही घेत, पण गाईज सगळी गाईज बसल्यात खुर्च्या म्हणून म्हणजे आमच्यावर लक्ष द्यायला. म्हणजे गाईज असं कोणी काही समजू नका म्हणजे का कोणी लक्ष द्यायला नाही, सगळी गाईज लक्ष द्यायला आता मामा मामी सगळी बसल्यात गाईज लक्ष द्यायला. चला असं वाटतं पुढे.
Motherfucking nigga ain't a motherfucker pimp when all these niggas be jocking me. Pivot to the end, make a cheese, need a green bitch, please, motherfuckers ain't.
तर गाईज आलेला पाऊस सुद्धा आलेला आहे. पावसाचा गाईज आम्ही वेट करत होतो. बघा स्विमिंग पूलची हालत बघा एकदा, बघा छान बारीक बंद होणार तिथे फुल मजा करतो. पाऊस बघा एकदा, पाऊस बघा एकदम माहीत जोरात पाऊस आलेला आहे. आता काय खूप मजा करणार, पाऊस आलेला फायनली खूप मजा करणार या. आता काय फायनली पाऊस सुद्धा आलेला एकदम मजा.
गाईज जोरात गाईज पाऊस आलेला बघू शकता, एकदम फुल मजा चालू आहे आमची. हे गाईज माझे गाईज गाईज मी बुरत पण गाईज इतकं खोल नाही गाईज, म्हणजे पाणी एकदम गाईज जोरात पाणी आले, दाखवतो बघा. मस्त गाईज पाऊस मस्त जोरात आले गाईज. हीच गाईज खरी गाईज स्विमिंग पूलची गाईज मज्जा. चला गाईज भेटतो पुढे. हा तर गाईज मस्त गाईज स्विमिंग पूल गाईज खूप मजा करता गाईज. हा गाईज फार्म हाऊस एकच नंबर आहे गाईज, बघू शकता. आणि चार साईड गाईज पुरा जंगलच आहे बघा. मला बोलतोच गाईज नाही, स्विमिंग पूल मस्त आहे. दोन आहेत स्विमिंग पूल. एक मध्ये गाईज आम्हाला नो एंट्री आहे, म्हणजे एक गाईज भरपूर गाईज खोल आहे, त्याच्यामुळे नो एंट्री आहे. त्याच्यामध्ये गाईज आम्ही जातच नाही, आम्ही बिलकुलच आम्ही एकच गाईज माझा गाईज इतकं इतकं पाहायची इतकंच गाईज फक्त पाणी येते, त्यातच गाईज मजा करतो. कारण की मम्मी सगळी बोलतात आणि पप्पा बोलतात जे जाऊ नको, त्याच्यामुळे गाईज आम्ही जात नाही. चला गाईज तुम्हाला भेटतो पुढे. आता गाईज हा गाईज एकच नंबर आहे गाईज. पुरा गाईज जिथं जंगल आहे ना गाईज, दोन हे चार पाच फार्म हाऊस आहेत गाईज लगातार. म्हणजे आता बघा एक सामने वाटतं गाईज फार्म हाऊस आहे बघा, दाखवतो बघा तुम्हाला हल्ली दाखवतो. बघा इथे गाईज अजून गाईज तिथे एक साईडला फार्म हाऊस आहे, तिथे काही आपल्याला नो एंट्री असणार, कारण की आपण आल्या इथे आलो यो फार्म हाऊस आहे, इथे आलो आपण गाईज ना. आपण गाईज वस्तीला नाही आलो गाईज, वस्तीला आलो असतो गाईज खूपच मजा केली असती, पण गाईज वस्तीला नाही आलं ना. जाऊ दे गाईज, उद्या काय तर काम वाटतं, त्याच्यामुळे गाईज वस्तीला नाही आणला. चला गाईज तुम्हाला भेटतो पुढे. आता गाईज तिथे गाईज मी शूट का काय करत, कारण की गाईज सगळे गाईज तिथे लक्ष द्यायला बसल्यात नाही, त्यामुळे गाईज मला लाज वाटते शूट करायला सुद्धा त्यांच्या सामने. आणि ती सुद्धा बोलतात ब्लॉगमध्ये नका घेऊ आम्हाला. गाईज चार साईडून गाईज घेरून ठेवले, म्हणजे जास्त पाण्यात जाऊन देत नाही खोल आणि जास्त उड्या पण मारून देत नाही गाईज कोणाला तसं. म्हणजे गाईज ते लक्ष द्यायला सगळीच आहेत, म्हणजे बसल्यात गाईज सगळी. हा तर गाईज मम्मीने मस्त आता काही चिकन मस्त गाईज फ्राय करत घेतले.
पोरांना दिली त्यांना वेगळी तिकडे दिली.
अजून गाईज भरपूर आम्ही खाला मस्त पोट भरून, आता अजून तरी आमचं खायचं मन आहे. चला गाईज तुम्हाला वाटतं पुढे. मस्त गाईज आम्ही चिकन मला दाखवलं, मम्मी गाईज मस्त गाईज चिकन फ्राय करत होती. चिकन गाईज आम्ही भरपूर खाल्ला, तेव्हा गाईज 6 का 5 किलो होतं चिकन भरपूर गाईज आम्ही खाल्ला. आता गाईज तुम्हाला दाखवतो बघा, स्विमिंग पूल मस्त गाईज लाईट सुद्धा आहे आणि गाईज ब्लू बघा एक नंबर वाटतं गाईज. आता गाईज कालोख झाली पुरा, आता वाजले असतील तरी गाईज काय माहितीच नाही गाईज. तर गाईज 7:45 वाजल्यात बघू शकता. आणि गाईज मस्त गाईज व्ह्यू झाले. आता गाईज चला आता जाऊ गाईज आपण स्विमिंग पूलमध्ये जाऊ. स्विमिंग पूलमध्ये दाखवतो गाईज लाईट बघा इथं स्विमिंग पूलची.
काय गेली त्यांना खाली आले होते.
हा तर गाईज मस्त गाईज तुम्हाला दाखवलं गाईज चिकन गाईज भरपूरच गाईज आम्ही खात आहे गाईज. मी तर गाईज कधी गाईज चिकनच खात होतो, कारण की गाईज पाण्यात असलं गाईज भरपूर गाईज भूक लागते. मी गाईज अर्धा 2 तास गाईज बाहेरच होतो पाण्यात गाईज, पाण्याच्या बाहेरच होतो गाईज. ना गाईज कोण नाही वाटत आहे गाईज, कोण नाही गाईज, सगळी गाईज मम्मी सगळी आहेत बाहेर, म्हणजे मामी सगळी, मम्मी गाईज चिकन करत आहे. आवरा फक्त मम्मी एकटीच वाटतं किचनमध्ये वाटतं, बाकीच्या मामी सगळी इकडे बसल्यात, म्हणजे मावशी विशी बसल्या. आणि गाईज खूपच मजा करत आहे मस्त गाईज, स्पीकर बिकर लावले, मजा करत आहे मस्त गाईज, नाचत बिचत सगळी गाईज नाचत आहेत मस्त. म्हणजे आम्ही पोरा पोरा गाईज, सॉरी आम्ही गाईज पोरा पोरा सगळी नाचत आहेत भरपूर. चला गाईज तुम्हाला वाटतं पुढे. आता गाईज मी गाईज कपडेसुद्धा चेंज केले जातं गाईज. कधी गाईज स्विमिंग पूलमध्ये गाईज जेवलो नाही एक दोन गाईज मस्त गाईज थोडा स्विमिंग पूलमध्ये राहिलो गाईज थोडा, मला गाईज काढला म्हणजे स्विमिंग पूलमधल्या बाहेर जास्त राहू नका. स्विमिंग पूलला की आता निघलो आणि गाईज आता जायचं घरी. आता वाजत 11 म्हणजे 10 वाजून गाईज 50 मिनटं झाले आणि जाऊया गाईज सीधा इथून घरा. तुम्हाला दाखवतो फार्म हाऊस कसं लाईट एक नंबर लावल्यात, तुम्हाला दाखवतो शॉर्ट बघा तुम्ही. हा तर काही जाऊ शकता एकदम गाईज लाईट एक नंबर वाटते गाईज. हा बघा गाईज गार्डन, तिथे एक पालना सुद्धा पण बसल्यान, कोण मला नाही माहिती कोण बसल्यान. गाईज काय भारी वाटतं बघा, एकदम भारी. म्हणजे स्टार्टिंगपासून गाईज एकदम लाईट लावले. आता इथे लास्टला आले एकदम गाईज. यो एक इथे एक गेट आहे गाईज, इथे एक गाईज गेट आहे आणि तिथे एक गेट आहे आणि इथे आपल्या गाड्या उभ्या आहेत. तिथे एक अजून एक गेट आहे गाईज, तिथे नाही. आता तिथून आपण जाऊ घरी सुद्धा. चला गाईज तुम्ही वाटतो पुढे. आता गाईज जस्ट गाईज मी गाईज पोचलो घरी. आता वाजल्यात 12:30 वाजल्यात आणि गाईज झोप इतकी आलेलं बोलून फायदा नाही गाईज, वाटतं डायरेक्ट झोपा पण ना गाईज. आता गाईज आंघोळ करून ना झोपू गाईज. हा गाईज इथेच ब्लॉग एंड होता. तुम्हाला आवडला चॅनलला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून जा. इतकंच बोलून गाईज, कोण नवीन असलेला चॅनल प्लीज गाईज सबस्क्राईब करा, नक्की लाईकसुद्धा करून जा. असेच तुम्हाला गाईज भारी भारी ब्लॉग बघायला भेटतील. बाय.